हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे विधवा बाईची प्रेमकथा. माझं नाव सुमती. मी तीस वर्षांची आहे. पण आयुष्याने मला इतक्या जखमा दिल्या की कधी कधी वाटतं मी साठ वर्षांची म्हातारी झाले. मी लहान गावातील साधी मुलगी. लहानपणापासून आई बाबा मला खूप जपत होते. मी शाळेत चांगली शिकले, पण पुढे शिक्षण घेता आलं नाही. लहान वयातच लग्न झालं. माझा नवरा सचिन, तो माझ्यासाठी जग होता. खूप साधा, पण प्रेमाने भरलेला. आमचं आयुष्य सुरुवातीला खूप छान गेलं. मी त्याच्यासोबत संसाराचं छोटं घर बांधलं होतं. पण सुख फार काळ टिकलं नाही. लग्नाला तिसरं वर्ष झालं होतं, तोच अचानक तो आजारी पडला. आजार एवढा गंभीर की दोन महिन्यांत त्याने डोळे मिटले. तेव्हा मी फक्त बावीस वर्षांची होते. विधवा, हो. ते शब्द माझ्या अंगावर काट्यासारखे टोचले. गावातल्या लोकांनी मला बिचारी म्हटलं, काहींनी अपशकुनी. घरातील माणसांनाही मी ओझं वाटू लागली. शेवटी मी ठरवलं, गाव सोडून शहरात काम करायचं. कुणाच्या घरात मोलकरीण म्हणून का होईना, पण स्वतःच्या पायावर उभं राहायचं. शहरात आल्यावर पहिल्याच आठवड्यात मला एका मोठ्या वाड्यात काम मिळालं. तो वाडा पाहून माझे डोळे थक्क झाले. मोठं दार, उंच छप्पर, आत मोठमोठे हॉल, पुस्तकांनी भरलेली कपाटं. पण घरातलं वातावरण मात्र विचित्र शांत होतं. या घराचे मालक अभिजित सर. ते चा चाळिशीतील होते. व्यवस्थित दिसणारे, पण चेहऱ्यावर कायम उदासी. शेजाऱ्यांकडून समजलं की तेही विधूर आहेत. त्यांची पत्नी पाच वर्षांपूर्वी गेली होती. त्यांना मुले नाहीत. मी पहिल्यांदा घरात कामाला गेले तेव्हा मनात भीती होती. मोठं घर, श्रीमंत मालक आणि मी, एक साधी विधवा मोलकरीण. पण अभिजित सरांनी शांत आवाजात सांगितलं, "सुमती, तुला इथे सुरक्षित वाटेल. तुझं काम नीट कर, बाकी काळजी करू नकोस." त्या शब्दात काहीतरी आपुलकी होती. पहिले काही दिवस मी फक्त कामात गुंतले. सकाळी उठून स्वयंपाक, झाडणं, कपडे धुणं.
मोठं घर सांभाळायला मेहनत लागायची, पण माझं मन रिकामं असल्यामुळे कामातच बुडून जायचे. अभिजीत सर फार कमी बोलायचे. ते बहुतेक वेळ पुस्तकात बुडालेले असायचे. कधी मी जेवण वाढायला जायची तेव्हा ते माझ्याकडे एकटक पाहायचे. त्यांच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं, करुणा आणि एकटेपण. तेव्हा मला जाणवलं, त्यांच्या मनातली पोकळी माझ्यासारखीच आहे. एकदा मी स्वयंपाकघरात होते. ते आत आले आणि विचारलं, "सुमती, तुझं लग्न झाले आहे का?" मी थोडा वेळ शांत राहिले. मग म्हणाले, "हो, पण आता विधवा आहे." त्यांच्या चेहऱ्यावर हलकासा बदल झाला. ते म्हणाले, "माझंही असंच झालं. माझी पत्नी गेली तेव्हापासून घर रिकामं झालं." त्या क्षणानंतर आमचं पहिलं खरं बोलणं सुरू झालं. त्या दिवशी पहिल्यांदा मला वाटलं की मी कुणाशी तरी माझं दुःख शेअर केलं. हळूहळू आम्ही जास्त बोलू लागलो. ते मला पुस्तकं दाखवायचे. मी त्यांना माझ्या आयुष्याबद्दल सांगायचे. ते माझी काळजी घेऊ लागले. कधी विचारायचे, "तुला थकवा आला असेल तर थोडा विसावा घे." एकदा पावसाळ्याच्या रात्री वीज गेली होती. मी कंदील लावायला गेले. अंधारात माझा हात त्यांच्या हाताला लागला. क्षणभर आम्ही दोघं थांबलो. त्यांच्या डोळ्यांत काहीतरी होतं, ओढ, आपलेपणा आणि दडलेली भावना. मी पटकन हात मागे घेतला, पण ती भावना मनात खोलवर गेली. दुसऱ्या दिवशी मी खूप विचार केला. मी एक मोलकरीण, विधवा. तो घराचा मालक. लोकांनी हे पाहिलं तर नक्की कुजबूज सुरू होईल. मी स्वतःला आवरायचं ठरवलं. पण अभिजीत सर माझ्याकडे पाहून म्हणाले, "सुमती, लोकांचं काय, ते कायम बोलणार. आपलं आयुष्य त्यांच्यासाठी थांबवायचं का?" त्यांचे शब्द माझ्या मनाला भिडले. पण माझं अजूनही धाडस होत नव्हतं. शेजाऱ्यांच्या नजरा आमच्याकडे वळायला लागल्या. "त्या मोलकरणीला सर फार जवळ घेतायत," अशी कुजबूज सुरू ऐकू यायची. मी घाबरले. मी सरांना सांगितलं, मी दुसऱ्या घरात कामाला जाईन. ते म्हणाले, "तू मला सोडून जाशील तर हे घर पुन्हा रिकामं होईल. मी तुला मोलकरीण म्हणून नाही, तर माणूस म्हणून पाहतो."
त्या क्षणी माझ्या डोळ्यात पाणी आलं. कोणीतरी मला माणूस म्हणून पाहिलं होतं. रात्री मी स्वतःशी बोलत होते, सुमती, तू काय करतेस? तो घराचा मालक, तू मोलकरीण. लोकांनी नावं ठेवली तर? पण मनात दुसरा आवाज येत होता, तो तुला जपतोय, तुझं दुःख समजतोय. हे प्रेम आहे की पाप? माझी खूप घालमेल झाली. पण माझ्या मनात त्याच्याविषयी ओढ वाढत चालली होती. एके दिवशी त्यांनी मला थेट विचारलं, सुमती, तुझं मन काय सांगतं? साथीदार म्हणून आयुष्यभर सोबत देशील का? मी गोंधळले. डोळ्यात अश्रू आले. माझं मन होकार देत होतं, पण तोंडातून शब्द निघत नव्हते. शेवटी मी हळू आवाजात म्हणाले, हो, मी तुमच्यासोबत आहे. आमच्या जवळकीची बातमी बाहेर पसरली. लोकांनी बोलायला सुरुवात केली. मालक मोलकरणीच्या प्रेमात, विधवा बाई घरात पाव रोवतेय. गावाकडून माझ्या नातेवाईकांनी मला सुनावलं. लोकांची थट्टा होते, त्यांनी म्हटलं. मी रडले. सरांनी माझा हात धरून सांगितलं, लोक बोलणारच, पण आपलं खरं प्रेम आहे त्यांना उत्तर वेळ देईल. मी ठरवलं, मी लोकांसाठी नाही, स्वतःसाठी जगणार. हो, मी मोलकरीण आहे. हो, मी विधवा आहे. पण माझं मन जिवंत आहे आणि ते प्रेम शोधतंय. अभिजीत सरांसोबत माझं आयुष्य जगायचं मी ठरवलं. मी अजूनही त्यांच्याच घरी आहे. हो, मी अजून काम करते, स्वयंपाक, झाडणं, पण आता माझ्या मनात पोकळी नाही. कारण मला माहीत आहे, जेव्हा मी जेवण वाढते, तेव्हा त्यांच्या नजरेत माझं प्रेम दिसतं. मी सुमती, एक विधवा, एक मोलकरीण, पण आता मी त्यांची साथी आहे. आमचं नातं समाजाला कदाचित मान्य नसेल, पण माझ्यासाठी तेच माझं खरं जग आहे. तुम्हाला काय वाटतं, मी आणि अभिजीतने बरोबर केलं की नाही, हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.